जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, कुठल्याही निवडणुका असल्या की त्यामध्ये आपापले जाहीरनामे प्रसिद्ध होतात. आपापल्या परीनं मतदारांना आकृष्ट करण्यासाठी, मोहित करण्यासाठी, आपल्याकडे वळवण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी केल्या जातात. पण त्यात काही पक्ष, काही युत्या, काही आघाड्या एवढ्या फसव्या असतात की त्यांना आपल्या जाहीरनाम्याचा विसर पडतो आणि नंतर वचन द्या वचननामे द्यायला लागतात. त्याच विषयावर मी आपल्याला आज बोलणार आहे. तेव्हा आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करावं. तर आपण बोलत होतो निवडणुकीच्या अगोदरच्या जाहीरनाम्याबद्दल. ज्यावेळेस दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका पार पडत होत्या किंवा येऊ घातल्या होत्या, त्या विधानसभेला मतदानाला आकृष्ट करण्यासाठी, त्या मतदारांना आपल्याकडे खेचण्यासाठी आघाडीनं आपला महाविकास आघाडीनं आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला. त्याचप्रमाणे महायुती सरकारनं देखील आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला. त्यामध्ये बरेच संदर्भ होते, पण त्यातले त्यात दोन तीन प्रमुख संदर्भ होते. त्यामध्ये एक, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरसगट शेतकऱ्यांची कर्जमाफी, सात बारा कोरा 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 करू असं नरड्याचे दोर तुटेपर्यंत आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री, तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ओरडून सांगत होते. घशाला कोरड पडत होती तरी पण ते बोलत होते. दुसरा संदर्भ होता लाडक्या बहिणींना जे पंधराशे रुपये देऊ केले ते सत्ता आल्याबरोबर एकवीसशे रुपये दिले. आणि तिसरं, वीज बिल मुक्तीसाठी. तेव्हा मित्र हो, खरंच हे सरकार सत्तेवर येऊन सहा सात महिने झाले. बाकीचा संदर्भ मी आपणाला सांगितले नाहीत, कदाचित आपण जाहीरनामा पाहून काढून तो वाचू शकता. पण या सांगितलेल्या संदर्भापैकी एखादं तरी आश्वासन पूर्तता या महायुती सरकारनं केलं आहे का? किंवा आपण दिलेल्या, आपल्या तोंडून बोललेल्या शब्दाला, आपल्या जाहीरनाम्याला हे सरकार बांधील आहे का?
अगोदर तर कर्जमुक्ती किंवा कर्जमाफीबद्दल बोलते वेळेस राज्याचे विद्यमान अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे म्हणायचे, मी कधी बोललोच नाही, माझी घा भाषणं काढून पहा. पण त्यांचीही क्लिप आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तुम्ही निवडणुकीच्या अगोदर कसे कर्जमुक्त करू म्हणाले होते ते. त्यानंतरची गोष्ट, देवेंद्र फडणवीसांनंतर यवतमाळची सभा असो का कुठलीही सभा असो, प्रत्येक सभेमध्ये त्यांचा नारा होता, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करू, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ. पण सत्तेत आल्यावर मात्र त्यांचा हा जाहीरनामा फसवा निघाला. आणि आता बच्चू कडू सात दिवसापासून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या मोझरी येथे अन्नत्याग उपोषणावर बसले आहेत. संपूर्ण राज्य प्रहारच्या कार्यकर्त्यांनी आणि शेतकऱ्यांनी आंदोलनमय करून टाकलेलं आहे. आज अजित पवारांची सभा उधळण्याचा देखील प्रयत्न झाला, तेव्हा तेथे अजित पवारांनी एक मिनिट काढून त्या शेतकऱ्यांना काल पालकमंत्री बावनकुळे यांची बच्चू कडूशी झालेली चर्चा आणि बावनकुळेंकडं माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेला संदेश वाचून दाखवला की आम्ही त्यावर एक उच्चस्तरीय समिती गठीत करू, त्या समितीमध्ये बच्चू कडूला घेऊ आणि त्या समितीचा अहवाल आल्यानंतर जे झेपेल, जे सा राज्य सरकारला शक्य असेल त्याप्रमाणे कर्जमाफी करू. चला, शेवटी जमेल झेपेल हे शब्द त्यांनी वापरलेच, कारण त्यांच्या अंगातला ताठरपणा अद्याप गेलेला नाही. पण शेवटी हे उपोषणाला रोहित पवार असतील, माजी गृहमंत्री अनिल देशमुख असतील, स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टी असतील, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील असतील, राजघराण्यातील छत्रपती संभाजी महाराज असतील, एस सी नेते दीपक केदार असतील, अशा असंख्य नेत्यांनी बच्चू कडूच्या अन्नत्याग आंदोलनाला भेटी दिल्या. त्यात ना जात ना धर्म ना पंथ, सर्व पक्षी नेत्यांनी ज्यावेळेस या आंदोलनाला भेटी दिल्या आणि या आंदोलनाची उग्रता दिवसेंदिवस वाढत होती आणि उद्या पंधरा तारखेपासून तर मनोज जरांगे पाटलांनी चक्काजाम आंदोलनाचा इशाराही दिला होता. त्या पार्श्वभूमीवर आणि सोळा तारखेपासून बच्चूभाऊ पाणी त्याग आंदोलन करणार होते, तेव्हा त्यांनी आपल्या शिष्टमंडळासोबत आज <clears throat> उदय सामंत यांना बच्चू कडूकडे पाठवलं. उदय सामंत एकेकाळचे बच्चू कडूंचे मित्रही आहेत, कारण वीस वर्ष त्यांनी एकमेकासोबत काम केलेलं आहे आणि उदय सामंत त्यांच्या मध्यस्थीने हे अन्नत्याग आंदोलन एक लेखी पत्र देऊन सोडलं गेलं आहे. त्यावेळेस उदय सामंत यांनी सांगितलं की बाकीच्या मागण्या जवळजवळ मान्य झाल्या, जमा आहेत. घरकुलाचे जसे शहरी भागात अडीच लाख आणि ग्रामीण भागात सव्वा लाख ही दरी ठेवणार नाही. त्याचप्रमाणे दिव्यांगाचा प्रश्न तीस जूनच्या अधिवेशनामध्ये निकाली काढू आणि इतर काही मागण्या तत्वतः मान्य केल्या आहेत. पण मुख्य मुद्दा शेतकरी कर्जमाफीसाठी एक उच्चस्तरीय समिती गठीत होणार आहे, त्यामध्ये बच्चू कडू असणार आहेत आणि त्यातून जो मार्ग निघेल त्याप्रमाणे कर्जमाफी करू असं त्यांनी आश्वासन दिलं. तरी देखील बच्चू कडूंनी सांगितलं, आमचं आंदोलन आज आम्ही स्थगित करत आहोत सर्वांच्या विनंतीवरून, माझ्या कार्यकर्त्यांच्या विनंतीवरून, कारण काही कार्यकर्ते विष प्राशन करण्याच्या तयारीत आहेत तर काही आत्महत्या करण्याच्या तयारीमध्ये आहेत. या त्याचाही जीव महत्त्वाचा आहे आणि बऱ्याच त्यांनाही वेदना होत आहेत. तेव्हा आणि पेरणी पाण्याचे दिवस आहेत, पाऊस डोक्यावर आहे, त्यामुळं आम्ही हे आंदोलन आज स्थगित करत आहोत. पण सरकार वेळ द्यायला तयार नाही, सरकारनं वेळ दिलेला नाही, तेव्हा आम्हीच सरकारला दोन ऑक्टोबरपर्यंतचा वेळ देतो आहोत. दोन ऑक्टोबरपर्यंत जर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही तर मंत्रालयात घुसू असा स्पष्ट इशारा बच्चू कडूंनी दिला. तेव्हा उदय सामंत म्हणाले, आमचा हा वचननामा समजा, ज्या महायुतीनं ज्या महायुतीचा जाहीरनामात फसवा निघाला त्यांचा वचननामा किती आशादायी असेल. तेव्हा मित्र हो, तुम्हास काय वाटतं, यातून काय साध्य होणार आहे ते कमेंटद्वारे कळवा व कृपया जर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र जरूर करा. तुर्तास थांबतो. जय जिजाऊ.